नमस्कार. आज आम्ही या आगपेटीच्या रिकाम्या खोक्यांपासून गणितासाठी उपयुक्त असे अतिशय सोपे आणि इंटरेस्टिंग साहित्य बनवलेलं आहे. हे दिसायला अतिशय साधा आहे आणि याला कुठल्याही प्रकारचा खर्च आलेला नाही आहे. रिकाम्या आगपेटीच्या का हे खोके आहेत आणि त्याला वरून कागद लावला आहे. आता हे वापरायचं कसं आणि याचा वापर कसा होऊ शकतो ते आपण बघणार आहोत. बघा, आता याच्यावर लिहिलेलं आहे काय संख्या आहे याच्यावर?
बावन्न बावन्न
बावन्न.
बावन्न. आता आपण हे असं ओपन केलं तर तीन अंकी संख्या होईल तयार.
पाच
काय होईल?
पाचशे पंचवीस
चोवीस.
पाचशे
चोवीस.
चोवीस
चोवीस. आणि इकडून केलं तर काय संख्या होईल?
एक एकशे बावन्न.
एकशे बावन्न.
एकशे बावन्न. तसंच आपण चार अंकी पण संख्या तयार करू शकतो. काय होईल बरं?
अ, सांग.
एक हजार चारशे
हां, सांग.
शे बावन्न.
बावन्न.
Very good. आता इकडून सुद्धा चार अंकी संख्या आपण तयार करू शकतो. हां
अ, च- नाही च-
पाच हजार दोनशे चौदा.
हां हां पाच हजार दोनशे चौदा. म्हणजे अशा प्रकारे खेळता खेळता संख्या वाचन आपण करू शकतो. धन्यवाद.